नमस्कार मित्रांनो, उद्या मैदान होत आहेत. उद्या दोन मैदान आहे ती. एक मोरगावमध्ये एक मैदान आहे, ते तीन फेऱ्याचं मैदान आहे <clears throat> आणि एक बुरकवडी फाटीलाही मैदान होणार आहे. ते जे मैदान आहे ते बिंजोडचं मैदान आहे. नक्कीच आता उद्या दोन मैदानं म्हटल्यानंतर आता कोणती बैल कुठे जाणार, नक्कीच हे प्रश्न पडलाच असेल सगळ्यांना. बकासूर कुठे जाणार, सर्जा कुठे जाणार, मथुर कुठे जाणार, घोटचा सर्जा कुठे जाणार? नक्कीच आपण तुम्हाला उत्तर सांगूया. तेजा दिवाण्या कुठे असतील? नक्कीच उद्या मोरगावमध्ये होते तीन फेऱ्याचं मैदान. ते मैदान यात्रेनिमित्त भरतंय आणि ते मैदान, त्या मैदानात कॉकटेल असेल, पिस्टन असेल, बकासूर असेल, मोरदरीचा हरण्या असेल, 722 हरण्या असेल, मानघरकरांचं वादळ असेल, 4x4 Kabale असेल त्या मैदानामध्ये, वेगाचा शेवट सर्जासुद्धा असेल त्या मैदानामध्ये बरं का. आता इकडे कोण असेल, कारण इकडे पण जरा मोठं मैदान भरतंय विरकरवाडी, सॉरी बुरकवडी फाटीला. का सगळ्यांना माहीत आहे बिंजोडच्या मैदानात गुलाल हा लगेच मिळतो, परंतु तीन फेऱ्याच्या मैदानात गुलालासाठी खूप संघर्ष करावा लागतो, गट काढावा लागतो, सेमी काढावा लागतो, त्याच्यानंतर फायनलला गुलाल मिळतो. परंतु बिंजोडला सगळ्यांना माहिती आहे बिंजोडला कसं मैदान असतं. त्या बिंजोडच्या मैदानामध्ये दोन गाड्या असतात, एक आपली आणि एक दुसऱ्याची. जी गाडी आपली जिंकली त्यात आपण जिंकलो, तिथं गुलाल लगेच भेटतो. आता नक्कीच बिंजोडचा बादशाह मथुर उद्या बोरकवडी फाटीला येतोय बरं का, 100% येईल. आणि बोरकवडीच्या फाटीला बिंजोडमध्ये मथुर माहिती आहे सगळ्यांना, खूप अग्रेसिव्ह आहे मग मथुर बिंजोडसाठी, कारण बिंजोडला त्याचं खूप मोठं वर्चस्व राहिलं आहे. सलग 5 वर्ष त्यानं बिंजोड गाजवली मुंबईमध्ये, अजूनसुद्धा गाजवतो. परंतु थोडासा आता मथुरला थोडासा तीन फेऱ्याच्या मैदानात थोडासा आराम द्यावा असं माझा अंदाज आहे, कारण की तो बैल खूप पळतोय. कारण राहुल दादा तुम्हाला तुम्हाला माहिती आहे, अगोदर एक महिन्यातून एक 2 ते 3 वेळाच काढायचे, परंतु आता तर महिन्यातनं 4-5 वेळा पळतोय तो. त्याच्यामुळे थोडासा बैलाचा पळ थोडासा असं मला वाटतंय कमी आला आहे. त्याच्यामुळे बिंजोडसाठी फक्त मथुरला आता उद्या पळवावा आरामानं, मथुरला एक 10 दिवसानं किंवा 12 दिवसानं गॅपनं पळवावा, कारण की मथुर सगळ्यांचा दिलाचा चाहता आहे, सगळ्यांच्या हृदयात बसलेला बैल आहे तो. असंख्य शर्यती त्याने जिंकलेल्या आहेत, क्वचितच पराभव त्या बैलानं बिंजोडमध्ये केलेले आहेत सण. त्याच्यामुळे राहुलदादांना एक विनंती, आपल्या मथुरला फरकाने पळवा. तो सगळ्यांचा लाडका बैल आहे, महाराष्ट्राचा सुद्धा लाडका बैल आहे. त्याचा पळ बघण्यासाठी माणसं कुठून कुठून येतात. जसा बकासूरचा पळ बघण्यासाठी माणसं लांबून येतात, तसाच मथुरचे सुद्धा खूप मोठे फॅन्स आहेत. त्याच्यामुळे उद्या मथुर आपल्याला भुरकवडी फाटी बिंजोडला दिसेल. तेजा दिवाण्या हा बैलसुद्धा, ही जोडसुद्धा उद्या त्या मैदानात दिसेल, कारण की तिथूनच जवळच आहे मैदान. आणि नक्कीच आता तेजा दिवाणे आहे, मथुर आहे त्या ठिकाणी. आता घोटचा सर्जा येईल का नाही याच्याबद्दल मला पण माहिती नाही. घरणिकीचा राजा कधी बिनजोड पाळलाय असं मला नाही वाटत की राजा पळेल म्हणून, परंतु बघूया. तुम्हाला मी सांगितलं बिनजोडला कोणती ही टॉपची 3 बैलं तर दिसतील उद्या, सगळ्यांची लाडकी बैलं. मोरगावमध्ये बकासूर तर असणार, कारण की बकासूर नाही याचा इकडं, कारण जवळच आहे ना तिथून मुळशीपासून ते गाव, त्याच्यामुळे बकासूर तिथं पळेल. आणि त्याचा पायरा पण तुम्हाला सांगितलं आहे, पायरा माहीत नसेल तर तुम्ही व्हिडिओ बघा आणि नंतर सांगतो इथेच. तिथलाच लोकलचा बैल असेल बकासूरचा पायरा, एक नवीन चेहरा असेल, कोणी मोड नंदी नसणार आहे उजेडातला, त्याच्यामुळे अंधारातला बैलच असेल 3-4 नंबरचा, तोच उद्या गुलाल घेणार आणि उजेडात आणणार आपला सगळ्यांचा लाडका देव बकासूर. वेगाचा शेवट सर्जाचा पायरा कोण असेल, दुर्गा असेल 100%. त्याच्यामुळे उद्या बघूया, उद्या 2 मैदान भरतात, कोणतं मैदान कुठे, शर्यत अड्डा किंवा STC लाईव्हवरती तुम्हाला मैदान दिसेल. मोरगाव मैदान जे 3 फेऱ्याचं मैदान आहे आणि जे मैदान आहे बिंजोडचं मैदान भुरकवडी फाटीला, ते मैदान तुम्हाला P3 live या चॅनलवरती दिसेल. नक्कीच उद्या बघूया, उद्या कोणती बैल काय करामत करते, काय करतील मालकाचं नाव उद्या रोशन, बघूया उद्याच्या मैदानात. धन्यवाद.